नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आत्ता कुठे भाजपचे नेते ऍक्टिव्ह झाल्यासारखं वाटतंय, आत्ता कुठे वाटतंय, कारण ज्या पद्धतीने विरोधी पक्षाच्या नरेटिव्हला भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी सडेतोड जबाब दिलाय ना, तो सडेतोड जबाब खरोखर वाखाणण्याजोगा आहे, कौतुक करण्यासारखा आहे. माझ्या हातामध्ये जेवढे व्हिडिओ मिळालेत तेवढे मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे ते काय आहे हा मुद्दाही लक्षात आला पाहिजे. सतत सभागृहात एक बाजू, भाषणात वेगळी बाजू, मीडिया समोर वेगळी बाजू, उठायचं आंदोलनकर्त्याकडे जायचं वेगळंच बोलायचं, जरांगे उपोषणाला बसले की वेगळंच बोलायचं, पुन्हा तिकडे ओबीसीचे हाके उपोषणाला बसले की वेगळंच बोलायचं, सभागृहामध्ये वेगळीच भाषा वापरायची, सामोपचाराची भाषा वापरायची आणि भाषणामध्ये मात्र वेगळी भाषा वापरायची. हे सातत्यानं होत आलं आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण हवंय की नाही हे सांगणारं कोणीही समोर नव्हतं. ओबीसीच्या आरक्षणाबाबतची स्पष्टता करा असं म्हणणारं कोणीही नव्हतं. ते सभागृहात घडलं हे फार छान झालं. म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणारी स्थिती जी आणलेली होती त्याबाबतची एक एक भाषणं मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यावर बोलणारी. पहिल्यांदा बघूया नितेश राणेंचं भाषण.
विरोधी पक्ष नेत्यांची भूमिका काय? त्यांना स्वतंत्र आरक्षण पाहिजे की ओबीसी समाजामधून आरक्षण पाहिजे, त्यांनी जाहीर करावं ना. त्यांच्यात लोकप्रतिनिधी स्वतंत्र आरक्षणासाठी मागणी करतात आणि हे मग ओबीसी मधून मराठा समाजाला जावं यासाठी इथेच मागणी करतात. अध्यक्ष महोदय, यांचा हा नकली जो चेहरा आहे ना, कधीतरी महाराष्ट्रासमोर आला पाहिजे, कारण का ह्याच्याचमुळे मराठा तरुणांचा, ओबीसी तरुणांचं भविष्य अंधारात टाकण्याचं काम हे लोक सगळे करतायत अध्यक्ष महोदय. म्हणून अध्यक्ष महोदय, यांची भूमिका नेमकी काय आहे? यांना स्वतंत्र आरक्षण पाहिजे की यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, यांनी जाहीर करावं अध्यक्ष महोदय. समाजाची धुळपेक करणारे हे समाजाचे भविष्य अंधारात टाकणारे लोक आहेत अध्यक्ष महोदय.
नितेश राणेंनी जो मुद्दा उपस्थित केला तो आपल्याला पटू शकतो, कुणाला पटणारही नाही, कारण ज्यांना पटणार नाही ते उगाचच नितेश राणेंना शिव्याही घालतील. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो संजय कुटे यांचा. संजय कुटे यांनी महाराष्ट्रात षडयंत्र कसं चाललंय, ओबीसी मराठा वाद पेटवण्याचा कसे उद्योग चालले आहेत, सभागृहात वेगळं कसं बोललं जातं, बाहेर कसं वेगळं जातं हे बोलले, ते ऐका.
हे ज्याप्रमाणे षडयंत्र महाराष्ट्रामध्ये करतायत, ओबीसी समाजाने मराठामध्ये भांडणं लावण्याचे, त्यामध्ये तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अटकू नका. तुम्ही समाजाचे जर खरे रक्षण करते असाल तर दोन पावलं पुढे या, दोन पावलं मागे या, सामंजस्याने एक दुसऱ्याची भूमिका मांडा, सरकारसोबत चर्चा करा, विरोधी पक्षाच्या भूमिका समजून घ्या, त्यांच्यासोबत चर्चा करा आणि 13 तारखेच्या पहिले यांनी यांची भूमिका सभागृहात बाहेर जाऊन अध्यक्षमध्ये वेगळंच बोलतात, हे वेगळंच बोलतात बाहेर जाऊन टीव्हीवर आणि सभागृहामध्ये वेगळंच बोलतात, मराठा आंदोलनामध्ये वेगळंच बोलतात, ओबीसी आंदोलन वेगळंच बोलतात. यांचं कुठे अध्यक्ष महोदय आणि यांचे सर्वोच्च नेते अध्यक्ष महोदय, या सर्वोच्च नेत्यांचे निर्देश आहे की हे वातावरण पेटतं राहिलं पाहिजे महाराष्ट्रात, आणि महाराष्ट्रात हे वातावरण पेटतं राहिलं तर महाविकास आघाडीला सत्ते देण्याचे दिवस आहेत. अहो, सत्तेसाठी तुम्ही लोकांचे जीव घेणार, सत्तेसाठी आत्महत्या करतायत मराठा समाज, त्या सत्तेसाठी तुम्ही आता जीव घेणार, त्या लोकांचा, त्या मुलांचा जीव घेणार, ओबीसी समाजाच्या मुलांचा जीव घेणार. आणि शासन जे करते आहे, तुम्ही बसा ना सोबत. का टाळली कालची बैठक? सोबत बसा, एक भूमिका महाराष्ट्राची तयार करा, एकत्रितपणे भूमिका तयार करा. ओबीसी मध्ये द्यायचं का नाही द्यायचं ही एक स्पष्ट वाक्यता पूर्ण पक्षांनी एकत्रित बसून तयार करा. ओबीसीसाठी अजून काय योजना आहेत, मराठ्यांसाठी काय, एकत्रितपणे ओ जाऊ द्या, सत्ता तुमची, आम्ही सांगतो की तुम्ही एकत्रित भूमिका मांडा, स्पष्ट भूमिका मांडा. मराठा आणि ओबीसी भांडणं लावू नका. तुम्हाला सत्ता पाहिजे ना, लाख लाभ लाभो, आम्ही सत्ताही तुम्हाला देऊ. अरे मराठा आणि ओबीसी मध्ये ताकद आहे की तुम्ही जर प्रामाणिक वागाल तर तुम्हालाही सत्ता देऊ, काही काळजी करू नका. आम्ही सत्तेसाठी इथं बसलेलं नाही. या मराठा ओबीसी समाजाला 12 बलुतेदार, 18 पगड जाती, मायक्रो ओबीसी या सगळ्या समाजांना न्याय देण्याची भूमिका आमची आहे. आणि म्हणून आमची विनंती अध्यक्ष महोदय, हे सभागृह आम्ही जोपर्यंत चालू देणार नाही.
यानंतर मराठा समाजाचे नेते विखे पाटील काय बोललेत, ते काय बोललेत, त्यांनी कशा स्वरूपामध्ये थेट शरद पवारांच्या वरती आरोप केलेत तेही तुम्ही बघू शकता, कारण विखे पाटलांचा रोख फार वेगळा आहे, तो बघून घ्या.
अध्यक्ष महोदय, हे त्यांचं फार मोठं षडयंत्र आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या नेत्यांनी आज मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल कधी बरा शब्द काढला नाही, कधी मराठा समाजाच्या मोर्चात दिसले नाही, मराठ्यांच्या बद्दल कधी सकारात्मक भूमिका घेतली अध्यक्ष महोदय. आणि म्हणून केवळ अध्यक्ष महोदय समाजात दुई माजवायची, मताचं राजकारण करायचं, समाजाच्या विकासाकरता कुठली भूमिका मांडायची नाही. आणि म्हणून या निमित्तानं अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून जरांगे पाटलांना आमचं आव्हान आहे की आपण आता या आरक्षणाचे शत्रू कोण आहेत, आरक्षण कोण कोण देत नाही हे खरं म्हणजे त्यांनी ओळखलं पाहिजे. आणि अशा लोकांचा आता अध्यक्ष महोदय जरांगे पाटलांनी अशा लोकांचं गाव बंद केलं पाहिजे, अशी आपल्या माध्यमातून आमची मागणी आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या प्रश्नाचं आम्हाला राजकारण करायचं नाही, या प्रश्नामध्ये कुठली वेगळी भूमिका आमची नाही, परंतु सरकार एक पाऊल पुढे टाकतंय. 10% आरक्षण माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा देत आहेत अध्यक्ष महोदय. परंतु आज विरोधी पक्ष बहिष्कार घालायचा आहे. यांचं खरं बेगडी रूप जे आहे अध्यक्ष महोदय, यांचं बेगडी प्रेम आरक्षणाबद्दलचं आज उघडं पडलेलं आहे. याचा निषेध अध्यक्ष महोदय आम्ही करतो. खरं म्हणजे मी परत एकदा सांगेल, आरक्षणकर्त्याच्या आंदोलनकारांनी ओळखलं पाहिजे की तुमचा शत्रू कोण आहे. मराठा म्हणून घेण्याची सुद्धा तुम्हाला आज लाज वाटते. आम्हाला त्यांना विचारलं आमच्या नेत्यांना की मराठा समाजाच्या बद्दल तुम्ही मराठा आहात का? ते म्हटलं आम्ही जातीवर विश्वास ठेवत नाही. आमची एकच अपेक्षा आहे त्यांच्या नेत्यानं एकदा तरी सांगावं, एक मराठा लाख मराठा म्हणून सांगावं, पण त्यांच्यामध्ये अध्यक्ष म्हणून जाणार नाही. आणि म्हणून फक्त आणि फक्त खोटं बोल रेटून बोल ही भूमिका अध्यक्ष महोदय, ज्या खोटं यश तुम्हाला मिळालं त्या निमित्तानं तुम्ही पुन्हा एकदा समाजाचा विश्वासघात करतायत. हा समाज मराठा असेल, ओबीसी असेल, तुम्हाला माफ करणार नाही अध्यक्ष महोदय, हे मला विरोधी पक्षाला सांगायचं.
चार वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेल्या माणसाला आंदोलनाच्याकडे जाऊन त्यात समोर येऊन काही करावं असं वाटत नाही, त्यावेळेला केलं जात नाही आणि आता मात्र करावं असं वेगवेगळ्या वेळी वेगवेगळी भाषा बोलली जाते. याकडे विखे पाटलांचा खूप रोख आहे. विखे पाटील आतापर्यंत शांत का होते हा आमचा प्रश्न होता, पण विखे पाटलांनी जे बोलले ते खूप उत्तम बोललेले आहेत, म्हणूनच विखे पाटलांनी जे सांगितलंय ते तुम्हाला मी ऐकवलंय. आता जाऊया Mumbai तल्या राम कदमांच्याकडे. राम कदमांनी ज्या स्वरूपाचं तगडं आक्रमक भाषण सभागृहात केलंय ना, त्यानुसार आता भाजप एकवटली आहे हे दिसायला लागलंय. म्हणजे खरं तर राम कदमांच्या विषयात राम कदम आता शिवसेनेत जाणार, उबाठात जाणार, तिकडून उभं राहणार, या स्वरूपाच्या ज्या जोरदार चर्चा सुरू झाल्या होत्या त्यावर राम कदमांनी केलेलं भाषण खूप महत्वाचं ठरतं, ऐकून घ्या.
बैठक झाली. काल जी माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली, त्या बैठकीच्या आधी वडेट्टीवार म्हणतात की आजच्या बैठकीत तोडगा निघेल. हे वाक्य कुणाचं आहे? आमचं नाहीये, माननीय विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांचं आहे. म्हणतात अध्यक्ष महोदय, म्हणजे जे काँग्रेसचे नेते या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवा म्हणून मागणी करतात, तेच बैठकीला येत नाहीत. वारंवार या ठिकाणी माननीय सदस्य आशिष शेलार पासून सगळ्यांनी विचारलं की तुम्ही का बैठकीत आला नाहीत? यांची सगळ्यांची तोंड पांढरी पडले, त्यांच्याकडे उत्तर नाही. टीव्ही पुढे, माध्यमांपुढे वेगळं बोलतात आणि या ठिकाणी वागताना वेगळं वागतात. माननीय अध्यक्ष महोदय, माझी तुम्हाला विनंती आहे, अजूनही या काँग्रेस पक्षानं, या उबाठानं, या शरद पवार राष्ट्रवादी गटानं स्पष्ट करावं की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याबाबत त्यांचं मत काय आहे. आणि माननीय जयंत पाटील साहेब, आपण या ठिकाणी विरोधानं भाषण करता, आपण काळजीपूर्वक ऐकताय. जर आपण आता या तीन प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत तर महाराष्ट्र समजेल की विरोधी पक्षाची भूमिका ही दुटप्पी आहे, दोन समाजामध्ये भांडण लावणारी भूमिका आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले, शिंदे साहेबांनी त्या आरक्षणाला आणखी पुढे नेण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, त्या दरम्यान कोर्टात कोण गेलं?
कोर्टात जाणारी व्यक्ती, मी जाहीरपणे या ठिकाणी मांडतो, जी आरक्षणाला विरोध करणारी व्यक्ती होती तो काँग्रेसचा कार्यकर्ता होता. लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज लाज वाटली पाहिजे. 40 वर्ष सत्तेत होतात त्यावेळेस तुम्हाला मराठा समाज आठवला नाही. मराठा समाजाला आरक्षण द्यायला पहिल्यांदा या महाराष्ट्राच्या मातीत देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं, आणि तुम्ही काँग्रेस पक्ष ज्यांनी आरक्षण दिलं त्याला विरोध करता. काय अधिकार आहे तुम्हाला? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, महत्वाचं आहे. वडेट्टीवार साहेब आपण जरूर बोला, पण या प्रश्नाचं उत्तर द्या. वडेट्टीवार साहेब आपण या प्रश्नाचं उत्तर द्या. आपण स्वतः म्हणताय मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा विरोध नाही. काय भूमिका आहे तुमची? काय भूमिका आहे तुमची?
शिंदे साहेब खाली बसा.
काय भूमिका आहे तुमची? म्हणजे टीव्ही पुढे एक बोलाल, सभागृहात एक बोलाल, मराठ्यांसाठी अधिवेशन बोलवा म्हणून मागणी कराल आणि मिटिंगच्या वेळेस गायब व्हाल. अध्यक्ष महोदय, याचा अर्थ स्पष्ट आहे. याचा अर्थ याला दोन समाजात भांडणं लावायचे आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे, दोन समाजामध्ये भांडणं लावून यांना टीव्ही माध्यमांपुढे वेगळं बोलायचंय. आज पूर्ण महाराष्ट्र पाहतोय. मगासपासून इकडच्या 10 ते 12 सदस्यांनी वारंवार विचारलं, तुम्ही बैठकीत का आला नाहीत? आरक्षणाला विरोध करणारा कोर्टात तुमचा कोण कार्यकर्ता होता, त्याच्या पाठीमागे तुमचे कोण नेते होते? या सगळ्या गोष्टींचा उलगडा आज या महाराष्ट्राच्या पुढे या सभागृहात झाला पाहिजे.
संजय कुठे? संजय कुठे?
या आमदारांच्या भाषणाकडे बघितल्यानंतर आमच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात की आतापर्यंत भाजपवाले विरोधी पक्षाचा, खास करून पवार गटांचा जो दुहेरी दावा होता तो का उघड करत नव्हते? आता एक एक नेता समोर येऊ लागला आहे आणि ही गोष्ट सभागृहात बोलू लागला आहे. हीच भाषा बाहेर देखील बोलावी, अशाच आक्रमक पद्धतीने जावं एवढंच अपेक्षित आहे. तुम्हाला गंमत सांगतो, झालंय काय, हे सगळे एका प्रचंड दबावाखाली आहेत आणि ते कोणत्या दबावाखाली आहेत, कसा दबाव यांच्यावर आहे तेही आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. हे कसं वाटलं ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.